गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 51, ओवी नंबर 18 ते 29. सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवन कारुण्य तुझे. अर्जुना, हा मूर्खपणा टाकून दे, उठ, धनुष्यबाण हातात घे. युद्धाच्या समयी ही तुझी करुण वृत्ती योग्य आहे का? हा गा तू जाणता तरी न विचारिसी का आता, सांगे झुंजा वेळे सदयता उचित काई. तू तर ज्ञाता आहेस ना, मग विचार का करत नाहीस? युद्धप्रसंगी शत्रूबद्दल दया उचित आहे का हे सांग. हे असतीये कीर्तीसी नासू आणि परत्रिकासी अपभ्रंशू, मने जगन्निवासू अर्जुना ते. ही तुझी युद्धसमयीची अनुचित करुणवृत्ती तुझ्या आजपर्यंतच्या पराक्रमाची कीर्ती नाश करणारी आणि परलोकगतीला दुरावणारी आहे, असे जगन विश्वास श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले. म्हणून शोकू न करी, तू पुरता धीरू धरी, हे शोचता अवेरी पांडुकुमारा. याकरता अर्जुना, तू शोक करू नकोस, संपूर्णपणे धैर्य धर आणि नातलगांबद्दल खेद टाकून दे. तुझं नव्हे हे उचित, येणे नासले जोडले बहुत, तू अजूनी वरी हित विचारी पा. तुला हे शोभत नाही, यामुळे तू जोडलेल्या परलौकिकाचा हे नाश करेल. अरे अर्जुन, तू तरी स्वतःच्या कल्याणाचा विचार कर. येणे संग्रामेचे अवसरे, येथ कृपाळूपण नुपकरे, हे अंताची काय सोयरे झाले तुझ. या युद्धसमयी दयाळूपणा उपकारक नसतो. अरे, हे सर्व लोक आत्ताच तुला सोयरे वाटू लागले काय? तू आधीची काय नेनसी, की हे गोत्रज नळ ओळखसी, वायांची काय करसी अतिशोय आता.
तू युद्धभूमीवर येण्यापूर्वीच हे आपले सोयरे आहेत हे तुला माहीत नव्हते काय? मग आत्ताच हा प्रेमाचा पाल्हाळ कशाला? आजचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदांची आथी. आजचे युद्ध तुला जन्मल्यापासून प्रथमच आश्चर्यजनक आहे का? यापूर्वी सुद्धा तुम्हा परस्परांमध्ये युद्धाची कारणे नेहमीच उत्पन्न झाली आहेत. तरी आता काय झाले, काही स्नेह उपनले, हे ने निजे परी कुडे केले अर्जुना तव. तर मग आत्ताच काय झाले? ही करुणा का निर्माण झाली हे मला नीटसे कळत नाही. परंतु अर्जुना, तू वाईट केलेस. मोह धरिलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परिलोकही अंतरेल येही केसी. हा मोहाचा परिणाम असा होईल की आतापर्यंत मिळवलेली प्रतिष्ठा नाहीशी होईल आणि इहलोकासह परलोकाला अंतरशेल. हृदयाचे ढिलेपण येथ निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. मनाचा दुर्बलपणा खऱ्या झुंजार वीराचा चांगुलपणा नसतो, तर तो क्षत्रियाच्या दृष्टीने अधःपात आहे. ऐसे नितो कृपावंतु नाना परी असे शिकवतू, हे ऐकोनी पंडुसुतू काय बोले. अशा प्रकारे ते कृपावंत श्रीकृष्ण अनेक परेने उपदेश करीत होते. हे सर्व ऐकून अर्जुन काय बोलला? आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलं आहे. याच्या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.